आंब्याचा सीझन नुकताच चालू झालेला आहे. मार्केटमध्ये आंबे यायला सुरुवात झालेली आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष आंब्याचा मऊ लुसलुशीत शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपण आंबे थोडेसे महाग असतात, त्यामुळे इथे आपण मार्केटमध्ये मिळणारा आयता आंब्यांचा पल्प देखील वापरू शकतो. फक्त अर्धी वाटी आंब्याचा पल्प वापरून हा शिरा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आंब्याचा शिरा किंवा आंब्याचा हलवा बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शिरा बनवण्यासाठी आपण नेहमी बारीक रवा वापरायचा आहे, त्यामुळे शिरा खूप छान मऊ होतो. तुम्ही इथे जाड रवासुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे मार्केटमध्ये मिळणारा आंब्याचा पल्प देखील वापरू शकता. आपण प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी किंवा साधा शिरा बनवण्यासाठी साखरेचं प्रमाण हे रव्याच्या अर्ध घेत असतो, पण आपण इथे आंब्याचा शिरा किंवा आंब्याचा हलवा बनवतोय, त्यामुळे आंबे थोडेसे गोडच असतात, त्यामुळे अर्ध्या वाटीला देखील थोडंसं कमी इथे मी साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. फक्त दोन चमचे साजूक तूप व विलायची पावडर घेतलेली आहे. सर्वात आधी कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप आपण टाकून घेऊया. यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे व रवा चांगला अर्धा ते एक मिनिटभर तुपावरती परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर हा रवा चांगला आपण परतून घ्यायचा आहे. हलकासा लालसर सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर रवा आपण एक सतत हलवत राहायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो करू व तोपर्यंत आपण आंब्याचा पल्प तयार करून घेऊया. इथे माझ्याकडे फ्रेश आंबा होता, त्यामुळे अर्धा आंबा चिरून मी त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये साली काढून घेतलेल्या आंब्याच्या फोडी टाकून घेऊ व मिक्सरला दूध टाकून बारीक करून घेऊ. आंब्याच्या फोडीमध्ये साधारण अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. दूध आपण उकळून थंड केलेलं दूध वापरलेलं आहे. गरम दुधाचा इथे आपल्याला वापर करायचा नाही. मिक्सरला पल्प आपण तयार करून घेतलेला आहे. रंग खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. अजिबात आपण यामध्ये ॲडेड रंग वापरलेले नाहीत. नॅचरल पद्धतीने आज आपण हा शिरा किंवा रवा बनवणार आहोत. मिनिटभर झालेला आहे, रवा चांगला आपला परतून झालेला आहे. रंग सोनेरी किंवा लालसर या पद्धतीने लालसर रंगावरती आपल्याला रवा चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आता आपण स्लो करायची आहे व यामध्ये उकळून थंड केलेलं एक वाटी आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. साधारण आपण आधी अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे व आता एक ते दीड वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. रव्याच्या आपल्याला डबल दूध टाकून घ्यायचं आहे. दूध चांगलं मिक्स करून झालं की लगेचच आपल्याला आंब्याचा पल्प यामध्ये टाकून घ्यायचा आहे व चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवल्यामुळे अजिबात रव्याच्या कुठेही गाठी होत नाहीत. यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्या गोडाच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकता, पण आंबे चवीला थोडेसे गोडच असतात, त्यामुळे साखर आपण रव्याच्या अर्धी व त्यापेक्षा देखील थोडीशी कमी वापरलेली आहे.
ह्या पद्धतीने आपण शिरा किंवा हलवा बनवून घेतल्यामुळे अजिबात रव्याच्या कुठेही गाठी होत नाहीत. छान मऊसूत रवा किंवा शिरा तयार होतो. वरून आपण विलायची पावडर टाकून घ्यायची आहे सर्वात शेवटी. विलायची पावडर सर्वात शेवटी टाकून घेतल्यामुळे रव्याला विलायचीचा खूप छान फ्लेवर येतो. साधारण मिनिटभर मीडियम फ्लेमवर एक सतत हलवत आपण रवा परतून घेतलेला आहे. रवा पूर्णपणे या पद्धतीने थिक झालेला आहे. रवा बनवताना दुधाचं प्रमाण परफेक्ट घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे शिरा किंवा रवा छान मऊसूत होतो, अजिबात त्याच्या गाठी होत नाहीत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या बारीक सारीक ह्या टिप्स आहेत किंवा हे परफेक्ट प्रमाण आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही रवा बनवला तर रव्याच्या अजिबात कुठेही गाठी राहणार नाहीत. सर्वात शेवटी आपण अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे व रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे रव्याला एक छान शाईन येते, चकाकी येते. रवा छान तयार झालेला आहे. रव्याची आपण मोत तयार करून घेऊ. एका बाउलमध्ये रवा मी भरून घेतलेला आहे. ताटामध्ये आपण पलटी करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल खूप मस्त असा मऊसूत आंब्याचा शिरा किंवा रवा तयार झालेला आहे. वरून आपण त्याला केशर लावून घेऊ. केशर लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे असल्यामुळे मी थोडंसं लावून घेतलेलं आहे.